घरीच म्हणत होते की मला थोडंसं टेन्शन आलंय ट्रॅव्हलिंगचं, यावेळेस टेन्शन आलंय.
यहाँ भी आ जाते
का झालं सिओ? It's okay. ते हे आता बॅगेचा टॅग आलाय, आता चेतन लावून घेतात. काही गडबडीमध्ये हे झालं आणि आता थंडीमध्ये आम्हाला इथे ट्रेन स्टेशनवरती उभं राहायला लागतं. फक्त आम्ही आहे आणि इकडे मागे सिक्युरिटी गार्ड आहेत. हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्ही परत बघताच आहात मी पॅकिंग करते, कारण की आपली जी विंटर व्हेकेशन आहे ती ऑलमोस्ट संपलेली आहे आणि आपल्याला आता परत जायचं आहे सॅन डिएगोला. तर आता फ्लाईट आहे आमची, पण जातानाचा प्रवास जरासा टफ असणार आहे. तर मी चेतनना तर तेच म्हणत होते की मला असं जरासं टेन्शन आलेलं आहे, तर टफ का असणार आहे वगैरे या सगळ्या गोष्टी मी तुमच्याबरोबर शेअर करतेच पुढे पुढे व्हिडिओमध्ये. पण सध्या माझं पॅकिंग चालू आहे. मगासपासून म्हणजे दोन तास झाले आम्ही पॅकिंग, म्हणजे मी हळूहळू स्टार्ट केली होती कारण की मला video एडिटिंग पण होतं, तर ते सगळं काम केलं. लंच वगैरे दुपारचं झालं, मुलांचं आवरून घेतलं, आता आमचं पण आवरून झालेलं आहे आणि बॅग पॅक करत होते मी. तर फायनल आता राहिलेलं आहे हे का थोडंसं माझं मेकअपचं पाऊच, त्यानंतर स्किन केअरचं पाऊच, सियानाचं हे पाऊच आणि अजून काय राहिलं, आता काही कपडे राहिलेले आहेत थोडेफार. हे एक जॅकेट आहे तर ते आता वरतीच ठेवणार आहे. आणि आम्हाला जाताना सुद्धा चार पर्सनल आयटम आणि त्याचबरोबर एक चेक इन बॅग ज्याचे की आम्ही पैसे भरलेले आहेत. ट्वेंटी थ्री केजीची ही बॅग भरायची आहे आणि तेवढीच व्हायला पाहिजे. आणि उरलेल्या सगळ्या गोष्टी, ही एक सॅक आहे, ही एक आहे, त्या बाजूला एक आहे. तर आम्ही काही सामान वाढवलं नाही, काही खरेदी केली नाही, काही ऍब्सोल्युटली काहीच नाही, फक्त एवढंच की हा एक छोटं सुविनियर घेतलं.
काहीच नाही. सुवेनियर.
पण तरी पण I don't know why मला आज असं टेन्शन टेन्शनच होतंय, काय माहिती.
पण ह्यांच्या नाही, काही नाही, होऊन जाईल. यांच्याकडे आप- हे आहे ना वजन काटा, आपण करूया.
ठीक आहे, चला आता ही बॅग तर झाली आहे, ह्या बॅगचाच आता पॅक चेन लावून एकदा वजन करून घेऊया.
हा वजन. हा, हे भरू. हा, चेन लावून खाली. हा,
बाकी आत्ता बघा ढग नाही आहेत बिलकुल आणि यांच्या खिडकीतून असा नजारा दिसतो, हे दोन ट्रीज दिसतात आणि इकडे सगळी यांची कम्युनिटी आहे छान मस्त. आणि ह्या बाजूला पण छान झाडं आहेत. पण आता परत जायची वेळ आलेली आहे. आता जास्त उत्सुकता आहे ती म्हणजे आता घरी जायची सॅन डिएगोला. सगळंच आठवायला लागतं थोड्या दिवसानंतर. एक सहा दिवस झाले, सहा दिवसांपर्यंत एवढं लक्षात येत नाही, पण आफ्टर that सगळं घरचं आठवायला लागतं. कसं करणार वजन?
पहिले माझं करणार.
हा, आणि मग त्यानंतर तुमचं बॅगचं.
हा आता आणि मग माझं आणि बॅगचं करणार आणि जो डिफरन्स आहे ते बॅगचं वजन.
हा ठीक आहे, चला. किती आता?
किती होतंय?
सांगतो, थांबा.
कॅल्क्युलेटर मोबाईल मध्ये आहे.
तेवीस पॉईंट दोन झालंय.
हा.
आपल्याला तेवीसच अलाउड आहे.
मग आता जरासं मग ते सॅक
दोनशे दोनशे ग्रॅम जास्त आहे.
पण मग आता आपल्याला थोडंसं इकडं तिकडं करावं लागेल.
थोडंसं इकडं तिकडं करावं लागेल.
किंवा पहिले ठेवून बघूया.
ठेवून बघूया. त्यांनी जर दोनशे ग्रॅम ऍक्सेप्ट केलं तर ऍक्सेप्ट केलं, नाही तर मग काहीतरी एखाद दुसरं कपडा इकडे टाकावं लागेल.
बॅगमध्ये, म्हणजे सॅकमध्ये.
बॅगमध्ये, सॅकमध्ये. ठीक आहे, पण I guess accept करतील असं वाटतंय दोनशे ग्रॅम.
ओके, होपफुल. तर आता सगळं झालेलं आहे पॅकिंग वगैरे, पण मी म्हटलं की सियाना शौर्यासाठी ब्रेड सँडविचेस वगैरे करून घेऊन जाते. म्हणजे आता संध्याकाळ झाली आहे, रात्री त्यांना काहीतरी खायला द्यावंच लागेल. मग तिथे एअरपोर्टवर काहीतरी विकत घेण्यापेक्षा आपल्याकडं स्वतःकडं थोडंफार असलेलं बरं. तसं आम्ही तिथे पण घेऊच काही ना काही. आणि सँडविचेस खायला पण एकदम सोपे जातात, हात वगैरे खराब होत नाहीत, एअरपोर्टवरती इझी जाते एकदम. तर आता आमचं सगळं आवरून झालेलं आहे आणि आता निघतोच आहे आम्ही. मी शूज घालते आणि सियाना पण आवरून झालं सियानाचं, आणि तिच्या फ्रेंडनी तिला डायरी दिली आहे, तर त्याच्यासाठी ती केवढी खुश झालेली दाखव सगळ्यांना बघ.
It's a light up diary.
आणि आत्ता तिला कळलं की त्याच्यामध्ये लाईट लागतोय. आता शूज वगैरे घालून झालेले आहेत, जॅकेट घालायचं आहे, जॅकेट इथं आहे.
I want to light this up outside.
कारमध्ये ऑलरेडी आम्ही बॅग्स वगैरे सगळं ठेवलेलं आहे आणि आता फक्त सगळ्या फ्रेंड्सना बाय करायचं आहे. आणि आमचे सगळे फ्रेंड्स आलेत बाय करायला इथे. आता सगळ्यांना बाय करायचं आणि मग निघायचं आणि मग जायचं आहे ट्रेन स्टेशनला. जसं आपण आलो तसंच ट्रेननी आपल्याला परत जायचं आहे एअरपोर्टला, कारण की डायरेक्ट ट्रेन आहे एअरपोर्टपर्यंत. So that is the best part. कुठेच उतरायचं नाही, काहीच बस वगैरे काही चेंज करायचं नाही आणि ट्रॅफिकमध्ये महत्त्वाचं म्हणजे अडकायचं नाही.
आणि ट्रॅफिकमध्ये अडकायचं नाही मोस्टली.
त्यामुळं सगळ्यांसाठीच तो इझी वे आहे.
You too.
Bye bye.
On me. On me.
Shaurya तू पण कर आधी.
Aggie. Aggie. I love my light up diary.
ये आधी आलेलीस तेव्हा छोटू नव्हता, आता ये परत.
आता छोटू सह येतो.
या Yes.
Yes.
चलो, तू आ रहा की नहीं आ रहा?
बस नहीं छोड़ने आ रहा ना.
नाही आहे मग ते स्टीअरिंग आहे.
ओके, चला.
चलो bye.
Tata, bye bye bye.
आप ही आ जाओ डायरेक्टली.
काय झालं सिओ?
I'm sad.
It's okay, ते येणार आहेत आपल्याकडं, ठीक आहे.
I wanted just to be tomorrow.
बर सियाना येतात फ्रेंड्स पण आपल्याकडे येणार आहेत, श्रेयस येणार.
Bye bye.
शौर्य येताना गाडीमध्ये झोपलाय आणि आता आपल्याला परत जायचं आहे ट्रेननी. तर इथून वरती जायचंय, पण त्याच्या आधी चेतन इथे तिकीट काढून घेतात. इथे तिकीटचे बुक बूथ आहेत आणि I think परत तेवढंच तिकीट आहे ना,
हा, फक्त सहा डॉलर आहे, तीन डॉलर पर हेड.
आणि लहान मुलांना free.
Free आहे. हो.
बेस्ट आहे यार हे.
I got the ticket.
लिफ्टनी जावं लागेल आपल्याला कारण की सामान भरपूर आहे.
हो, लेफ्ट.
I just keep them in my garbage.
कुठल्या साईडचं घेतलं तिकीट तुम्ही? लाईन वनचं?
तसं काही नाहीये, वन वे तिकीट तीन डॉलर आहे, कुठे पण जावा, कुठून पण जावा.
ओके, इथे वरती लिहिलंय वन लिंक लिहिलंय.
हा, वननीच जायचं आहे आपल्याला.
ओके,
सी टॅकचा असेल स्टॉप कदाचित.
होपफुली.
हम्म.
ट्रेन बिन मला चुकायची फार भीती वाटते.
हो, I know, कळेल पण.
उलट्या साईडला नको जायला आपण.
पण उलट्या साईडला जाणारच नाही, कारण हा शेवटचा स्टॉप आहे.
ओके
सांग, जाऊ दे आता काय. माझी चूक झाली, पण ठीक आहे, सांग आता.
ओके. ॲक्च्युली काय झालं की आम्ही ट्रेन स्टेशनला आलो आणि चेतनचा फ्रेंड आलेला, म्हणजे आमचा फ्रेंड आलेला सोडायला, तर त्याला बाय वगैरे केलं. एकच गाडी घेऊन आलेला, सो आम्ही एकाच गाडीत सगळे मावतो म्हणून मग बाकीच्या सगळ्यांनी तिकडूनच बाय केलं आणि आम्ही लोक आलो. आणि मग त्याच्यानंतर इथे आल्यावरती तो फ्रेंड आमचा गेला घरी वगैरे आणि आता आम्ही ट्रेनचे तिकीट वगैरे काढले आणि आता ट्रेनमध्ये बसणार. आता नेक्स्ट ट्रेनमध्ये ट्रेन परत आली ट्रेन.
आलीच ट्रेन आता.
आता ह्या पण ट्रेनला सोडावं लागणार. परत ट्रेन आली आहे.
एअरपोर्ट साठीची.
तर तर काय सांगत होते, हा तर वरती आलो, ट्रेनमध्ये बसणार तेवढ्या चेतन म्हणे की अगं मुलांचे आयपॅड वगैरे सगळं तिकडेच राहिलं काउंटर टॉप वरती. तर मी म्हणलं असं कसं राहिलं, काय झालं, कसं काय, कारण की मला माहीतच नव्हतं आयपॅड काउंटर टॉपवरती चार्जिंगला लावलेत. आता खूप जणांना असं पण वाटतं की नेहमी तुमचा असाच काहीतरी प्रॉब्लेम होतो आणि तुम्ही मेडअप प्रॉब्लेम तुमचे असतात, <laughs> पण हे आमचे जेन्युन प्रॉब्लेम आहेत.
बनव.
मला का आवडेल बरं ही आता आलेली ट्रेन सोडायला, पण आता काहीच नाही करू शकत, ट्रेन सोडावी लागेल. आता दुसरा जो आमचा एक फ्रेंड आहे तो घरातून आयपॅड घेऊन निघालेला आहे आणि तो आता खाली पार्किंग लॉटमध्ये येईल आणि चेतन पण जातील आता तिथे पार्किंग लॉटमध्ये आणि त्याकडनं आयपॅड घेऊन येतील. डबल काम सगळं, डबल उसा. आणि एवढे सगळे फ्रेंड्स होते घरामध्ये, मुलं होती, दंगा चालू होता, त्यामुळे त्या सगळ्या हा घाई गडबडीमध्ये हे झालं.
कोणाचंच लक्ष गेलं नाही ते कोणाचं.
आणि आता थंडीमध्ये आम्हाला इथे ट्रेन स्टेशनवरती उभं राहायला लागतंय. फक्त आम्ही आहे आणि इकडे मागे सिक्युरिटी गार्ड आहेत भरपूर सारे, आणि ही ट्रेन त्याच्यामध्ये आता आम्ही बसू शकत नाही. काय म्हणणं आहे तुमचं?
अगं राहिलं तिथेच बसलो होतो आपण, म्हणलं होऊ दे चार्ज, जाता जाता उचलूया पटकन.
बघा चालली ट्रेन, बंद झाले दरवाजे, कोणी नाही आहे, लिटरली ट्रेन मोकळी चालली आहे.
आणि घाईघाईमध्ये अं, राहिलं ते.
आपल्याला किती चांगली जागा मिळाली असती.
हो.
हो हो ठीक आहे, नो प्रॉब्लेम, नो प्रॉब्लेम. मला वाटलंच, it's okay.
B R B R R R R R R R R
Tu location share जमतं तर तुला location share कर, म्हणजे मग मला खाली यायचं कळेल.
B R R B R R.
Siana शांत राहा ना जरासं, ऑलरेडीच प्रॉब्लेम झालाय.
But I'm so cool that I'm saying B R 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 R.
बरोबर, हो तू स्टे हो लिफ्टमधूनच ये.
सगळ्या गोष्टी जेवढ्या दिसतात तेवढ्या सोप्या नसतात गाईज.
हो ठीक आहे, ठीक आहे. स्टाफ पार्किंग आहे तिथेच आहे.
That's so long.
चालली ट्रेन बघा.
Yeah, I kicked it away.
Bye bye.
Our friend is leaving.
Seattle हमें छोड़ना नहीं चाहता.
सियाटल म्हणते जाऊ नका जाऊ नका. गेली.
माझा फ्रेंड आलेला आहे आता खाली, त्याच्याकडून पटकन फायर टॅब आणि आयपॅड घेतो आणि होपफुली आम्हाला लगेच नेक्स्ट ट्रेन मिळेल. जास्त वेळ गेला नाही ॲक्च्युली, दहाच मिनटं गेले आमचे. आयपॅड आणि फायर टॅब घेतलेले आहेत आता. होपफुली पुढची ट्रेन मिळून जाईल आता दहा मिनिटातच. चलो,
मिळालं बाबा. चला आता ट्रेनच्या तिथे जाऊन उभं राहूया.
हो जाऊन उभं राहूया.
आता पुढची जी येईल तिथे चालेल.
या चला, हां बॅगेत ठेव.
हे ठेवते बॅग पॅक. तर आता फायनली आम्ही ट्रेनमध्ये बसलेलो आहे आणि एकदम मागच्या दोन सीट अशा पुढे मागे पकडलेल्या आहेत. तशी तर ट्रेन मोकळीच आहे, फार कोणी नाहीये. इथं बॅग ठेवायला पण साईडला जागा झालेली आहे. तर म्हणलं इथेच बसून जाऊ. सियाना शौर्य बसलेत आणि आम्हाला जायला बरोबर लागणार आहे एक तास. तर मग डायरेक्ट एअरपोर्टवरती जसं आपण जिथून निघालेलो तिथून. पण उगाचच आम्ही तिथे थंडीमध्ये आम्हाला तिथे थांबावं लागलं एकतर, कारण की ते आयपॅडसाठी, आणि दुसरी गोष्ट तीन चार ट्रेन अशाच गेल्या आमच्या. तर थोडंसं लेट झालं निघायला, जेव जी टाईम आम्ही ठरवलेली त्याच्यापेक्षा. पण ठीक आहे, राईट, not बॅड.
पन पंधरा मिनिटं जरा वेळ जास्त झाले, that is okay.
या आणि आता मला एवढं असं दमायला झालं ना, कारण की जेव्हा सकाळी म्हणजे दुपारी I think lunch नंतर आम्ही बॅग भरायला जे चालू केलं होतं ते असं गो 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 असं होतं ना आपल्याला, हे करायचं ते करायचं ते करायचंय. तर असं आता खूप दमायला झालंय. आणि आता एअरपोर्टला जाऊनच बघूया आता काय काय होतंय. लाऊंजमध्ये जाता आलं तर जायचं लाऊंजमध्ये, नाही तर लाऊंज स्किप करायचं असा प्लॅन आहे. Let's see. आणि मला अजून एक आत्ता गोष्ट लक्षात आली चेतन, की इथे तिकीट चेक करायला कुणीच नाहीये.
कोणीच नाही. आणि असं नाही की अ, इथं स्टेशनवर आतमध्ये येण्यासाठी गेट्स आहेत आणि तुम्हाला तिकीट स्कॅन करूनच गेट ओपन होणार.
हो ना.
कोणीच नाही. आम्ही तिकीट काढलं पण चेक कोणीच करत नाही.
आणि ट्रेनमध्ये पण अशी फार गर्दी वगैरे पण नाही आहे किंवा तिकीट चेक करणारे पण कोणी येत नाहीये. कसं असतं ना, डिफरंटच असतं.
I know, different. ट्रेनमधून आहे ना खाली रोड पण पॅरललच जातो ट्रेन ट्रॅकच्या.
हा,
एवढी ट्रॅफिक आहे खाली, एवढी ट्रॅफिक आहे.
खूप जास्त ट्रॅफिक.
त्या
इथे चेतन आहेत, शौर्यला घेऊन चाललेत. भरपूर थंडी आहे. ते सियाना चेतन, इकडूनच जायचंय का आपल्याला?
Mom, why are you?
काय ग?
इथून जायचंय का ऑल एअरलाइन्स?
हा, इथून जायचंय. अदर एअरलाईन पहिले वाले अलास्का आणि बाकीचे होते.
ठीक आहे, चला.
आपण इथून आहे.
I'm still bored.
I know Sienna, it's little bit cold, but we are already here. Look, आहे नाही ते स्पिरिट लिहिलंय.
हा,
हा, हुश, आलो बाबा. सियाना, इकडून खाली सगळं रस्ता आहे, पार्किंग, I mean या पिकअप आणि ड्रॉप ऑफच्या गाड्या आहेत इकडे दोन्ही साईडला, हो ना?
Oh, wait.
आणि आपली एअरलाईन आहे स्पिरिट. इथे चेतन आता अं, हे करतात, गेट पास पण मिळतो ना इथे?
हा, इथे बोर्डिंग पास पण मिळतो, पण बोर्डिंग पास आपल्याकडे मोबाईलमध्ये पण आहे.
बोर्डिंग पास मिळतो इथे? हा.
आपल्याला फक्त बॅग बॅग टॅग पाहिजे ड्रॉप करण्यासाठी, त्याच्यासाठी अं, इथे आलोय.
हा,
Me too.
हे आता बॅगेचा टॅग आलाय. आता चेतन लावून घेतात बॅगेचा टॅग आणि Siana तिकडे गेट पास कलेक्ट करते.
Free?
गेट पास काय आता माझ्या तोंडात, बोर्डिंग पास. ओके, तर आता जस्ट आमचं सिक्युरिटी चेक झालं आणि ह्यावेळेस आम्ही केक स्पॉट सेवर यूज केलं. सो घरातूनच आम्ही अपॉइंटमेंट घेऊन ठेवली होती, सो लाईन खूप कमी होती त्याला, म्हणजे स्पॉट सेवरला लाईनच कमी असते. That is the privilege जेव्हा तुम्ही स्पॉट सेवर करता. आणि मग अ, बरोबर आठ वाजता आमची होतं ते स्पॉट सेवर. ट्रेनमधनं उतरलो, वॉक करत आलो, स्पॉट सेवरच्या लाईनमधनं एकदम फास्ट वॉक केलं, इथेपर्यंत आलो. सिक्युरिटी चेक आता कंप्लीट झालेला आहे आणि आता आपल्याला जायचं आहे गेट एसला. तर या साईडला चालायचं आपल्याला. चला सिया, शौर्य कम, तुझी गाडी पकडू का मी?
Mom, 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 did you see that?
शौर्याला कार चालव. आकाश कंदील बघा ना इकडे. आकाश कंदील का लावले?
I know, भारी ना?
Yeah. Oh, look. What's that?
पळत पळत आम्ही लाऊंजमध्ये आलेलो आहोत आणि मस्त मी सलाड घेतलेला आहे इथे. अ, त्यानंतर इथे लहान मुलांसाठी मॅक अँड चीज आहे. त्यानंतर ग्वाकामोली अँड चिप्स पण आहेत.
तू नाही खायचं?
शौर्य केक खातोय, हो ना?
Mm-hmm.
आणि आमच्याकडे किती वेळ आहे? एक दहा मिनिटं आहेत, तर पटकन आता खाऊन घेतो. मुलांचं जेवण वगैरे होऊन जाईल इथे.
It's easier to kneel on you.
काय घेऊन आले?
इथं काहीतरी चीज डीप होता, मी म्हणलं बघू ब्रेड सोबत खाऊन बघू कसा लागतो.
चीज डीप आणि हे सलाड.
सलाड आहे, सीझर सलाड.
बाकी ते मीट बॉल वगैरे ते आपण एवढं खात नाही.
हा, आम्ही एवढं खात नाही आपण, आहे ना, but Caesar salad is very good. खूप मस्त आहे.
या, व्हेरी टेस्टी.
Yeah, I love Caesar salad because I'm eating it right now.
सियानाचं तर फेवरेट.
This is perfect boarding, right?
या, कोणीच लाईन नव्हती.
<laughs> कोणीच नव्हतं इथे.
ही आमची फर्स्ट फ्लाईट आहे आणि पहिली फ्लाईट आपली जाणार आहे लास वेगसला.
Hello, hi.
Las Vegas two hours right?
Two and two hours fifteen minutes, पण ते कधी कधी दोन तासात पोहोचवतात.
Yeah, two two आवर्समध्ये पोहोच.
हो,
आता आम्ही पोहोचलेलो आहोत लास वेगस एअरपोर्टला आणि फ्लाईट जसं मी म्हटलं दोन तास तीन मिनिटात वगैरे लँड झाली इकडे. आणि जेव्हा इथे लँड झाली लास वेगसला तेव्हा वाजलेले रात्रीचे साडेबारा. सो तुम्ही मला बोलताना ऐकलंच असेल, मी घरीच म्हणत होते की मला थोडंसं टेन्शन आलं आहे ट्रॅव्हलिंगचं, यावेळेस टेन्शन आलं आहे. तर त्याचं रिझन हेच होतं की आता लास वेगसमध्ये आमचा जो हॉल्ट आहे म्हणजे ले ओव्हर तो आठ तासाचा आहे. म्हणजे साडेबाराला आम्ही इथे पोहोचलोय रात्री आणि उद्या सकाळी आठ वाजता आमची फ्लाईट. आठ वाजताच आहे ना चेतन?
आठ वाजता एक्झॅक्ट.
एक्झॅक्ट आठ वाजता फ्लाईट आहे. तर आता एवढा वेळ म्हणजे almost eight hours nine hours असं काय करायचं इथे बसून, असं मला खूप प्रश्न होता. आणि त्याचबरोबर छोटी मुलं पण आहेत सोबत, तर सगळ्याच गोष्टी आपल्याला थोड्या हे म्हणजे प्रश्न पडतो की कसं होणार, काय होणार. आणि आमच्याकडे लाऊंज ॲक्सेस तर आहेच आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. आम्ही कुठल्याही एअरपोर्टवरती गेलो तर आमच्याकडे लाऊंज ॲक्सेस असतो. मगाशी सुद्धा जेव्हा सिॲटल एअरपोर्टला होतो तेव्हा सुद्धा लाऊंज ॲक्सेस होता. तिथे लाऊंजमध्ये आम्ही खाल्लं वगैरे छान, म्हणजे थोडा आराम केला, रिलॅक्स केला आणि त्यानंतर तिथून निघालो आम्ही. तर प्रत्येक एअरपोर्टला आम्ही असं लाऊंजमध्ये जातो. तुम्ही प्रत्येक व्लॉगमध्ये बघतच असणार. तिथे फूड सगळं free असतं लाऊंजमध्ये आणि तुम्ही छान बसू शकता. सोफे असतात, रेस्टरूम्स असतात म्हणजे फक्त लाऊंजमध्ये येणाऱ्या लोकांसाठी. तर मग ते थोडेसे चांगले असतात पब्लिक रेस्टरूम्स वगैरेपेक्षा. त्याचबरोबर तिथे शॉवर वगैरे घेण्यासाठी पण सगळी सोय असते, भरपूर गोष्टी असतात अवेलेबल. इथे पण आहे लाऊंज, पण त्याची जी टायमिंग आहे ती आहे सकाळचे पाच ते रात्रीचे बारा असं ते ओपन आहे. आणि आता वाजलेले आहेत रात्रीचे साडेबारा एक. आता इथे आम्ही येऊन बसलो. तर आता तर ते बंद आहे, पण आम्ही लाऊंजच्या एक्झॅक्ट समोर बसलोय. इथे मागे कदाचित तुम्हाला दिसत असेल थोडंफार, हे बघा तिथे ते हे हे वालं लाऊंज आहे. तर तिथे ओपन व्हायला अजून खूप वेळ आहे म्हणजे आता. तर आम्ही म्हणलं आता काय करायचं, सियाना शौर्यची तर झोपायची वेळ आहे, चेतन इथेच बसलेत मोबाईलवरती काहीतरी करतात. तर ही आम्ही अशी एक जागा शोधून काढलेली आहे जिथे कोणीच नाहीये जास्त. आणि सियाना शौर्यला कसं झोपवलं मी तुम्हाला दाखवते, व्हेरी फनी आणि they are very excited, त्यांना खूप मजा येते, दाखवते. सियाना शौर्यला मी इथे असं मस्त खाली एक बेडशीट टाईप घालून दिलेलं आहे आणि त्याच्यावरती दोघांचे सेपरेट ब्लँकेट्स आहेत आणि जॅकेट्स जे आहेत ते उशी करून दिलेले आहेत. असं इकडे साईडला झोपलेत दोघं जण आणि बाहेर एरोप्लेन्स वगैरे दिसत आहेत इकडून थोडेफार. चालू आहे काय ना काय. काचेतून बाहेर बघा, आत्ता पण दिसत असेल तुम्हाला, दाखवते.
Take off one.
हे बघ, हे असे एरोप्लेन्स वगैरे सारखे हलतायत इकडे तिकडे, तर दोघांना मजा येते.
Inside
आता वाजलेले आहेत सकाळचे साडेपाच आणि आम्ही लाऊंजमध्ये येऊन बसलो. सियाना शौर्यला आत्ता जस्ट ब्रेकफास्ट दिला, ते दोघं पण उठलेत आणि मला वाटतं परत आता जी नेक्स्ट फ्लाईट आहे, सेकंड फ्लाईट, तेव्हा झोपून जातील ते फ्लाईटमध्ये. पण ती फ्लाईट एकदम छोटी आहे, एकाच तासाची फ्लाईट आहे. लगेच टेक ऑफ केल्या केल्या एक लगेच अर्ध्या तासात परत लँडिंग करायला स्टार्ट करतात ते, म्हणजे तयारी चालू करतात. सो असं वाटतं की आत्ताच तर बसलो आहे, तरी पण लगेच फ्लाईट लँड होऊन जाते आणि मग सोपंच आहे. तिथे पोहोचल्यावरती मग उबर वगैरे कॉल करायची आणि मग त्यानंतर घरी जायचा असा प्लॅन आहे. ते सियाना बसली आणि ते शौर्य. आणि आता दोघांना आयपॅड दिलाय. चेतन ब्रेकफास्टच्या तिथेच गेलेले आहेत, त्यांना काहीतरी कॉफी आणायची होती, सो ते कॉफी घेऊन येत आहेत.
She doesn't want a sunset.
Just आता सनराईज होतोय आणि मस्त दिसतंय एकदम एअरपोर्ट. आणि इथे आम्ही आहे, चेतन आणि मुलं. चला या, आता एकाच तासाची फ्लाईट आहे.
Okay, let's
तुमच्या चेहऱ्यावर एवढा छान प्रकाश पडतोय ना असा.
Last leg.
त्याला चालायचं नाही आहे, ह्याच्याच वरनं जायचं. बर चल बाबा, चला
You know.
ट्रॅव्हलेटर वरनं.
Dad, I want to go to later for.
Four. Yes.
Chetan, Sneha, Siana, Shaurya.
Okay, perfect. Thank you. Thank you.
Final flight.
Going home.
Yeah, final flight.
Coco.
आता एक तासाने आम्ही घरी पोहोचू, असं छान वाटतंय ना. आणि मला जेवढं जमेल तेवढं मी फिल्मिंग केलंय, पण नंतर नंतर आम्ही खूप दमून गेलो.
फायनल फ्लाईट आम्ही बोर्ड केली आणि एका तासातच सॅन डिएगोला पोहोचलो आम्ही. पण पूर्ण फ्लाईटमध्ये आम्ही चौघेही झोपलेलो होतो, कारण की एअरपोर्टवर एवढी चांगली झोप झालीच नव्हती आमची. पण घरी आल्याची एक्साइटमेंट खूप वेगळी होती. जसं मी म्हणलं, आम्ही उबरनीच घरी आलो आणि घरी आल्यावर सियाना शौर्य खूप खुश होते. आणि येस, I hope की तुम्हाला हा जो video आहे आमचा ट्रॅव्हल video, तो बघायला आवडला असेल. ज्या काही अडचणी येतात, जसा काही video असतो, जसं काही मी फिल्म करते ते एकदम तसंच्या तसं रिअल मी तुमच्याबरोबर सगळं शेअर करत असते. I hope की तुम्हाला हा video बघायला आवडला असेल. जर video आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी साडे दहा वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.